आठ दोन पंच्याहत्तर हा मूवी जो आहे येत्या एकोणवीस जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर याचाच टीजर रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तर हा मूवी जो आहे याची अनाऊन्समेंट दोन तीन वर्षापूर्वी जी आहे ती झाली होती. दोन वर्षापूर्वी या चित्रपटाचा टीजर जे आहे रिलीज झाला होता. दोन हजार वीसमध्येच माननीय राज ठाकरे साहेब जे आहेत त्यांनी या चित्रपटाचा मुहूर्त शॉट जे आहे ते दिला होता. त्याचे तुम्ही पोस्टर्स देखील बघू शकता. राज ठाकरे साहेब यांनी त्याचा मुहूर्त शॉट देखील दिला होता आणि दोन वर्षापूर्वीच एक टीजर जे आहे ते रिलीज केला होता. तोही टीजर बऱ्यापैकी मला काय तेवढा काय पाहायला जगलं नॉर्मल वाटला होता, कारण की एक लव्ह स्टोरी तर दिसतच आहे आणि त्यासोबतच काही थोडेफार ट्विस्ट देखील टीजरच्या माध्यमातून दिसत आहेत. आता जर टीजर पाहायला गेलं तर या टीजरमध्ये आपल्याला टोटल जर पाहायला गेलं तर लव्ह स्टोरीच आहे. संस्कृती बाल बालगुडे आहेत आणि त्यासोबतच शुभंकर तावडे देखील या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपण पाहू शकतो आणि बाकीची लीड कास्ट लीड कास्ट सोडून तर सपोर्टिंग कास्टही आहे. तर ओव्हरऑल टीजर जर पाहायला गेलं तर म्हणायला जर गेलं तर मिक्स म्हणू शकतो मी, काही खूप भारी देखील नाही, कारण की मराठी इंडस्ट्रीमध्ये सध्या जर पाहायला गेलं तर असं नवीन काही कोणी करण्याचा विचार करताना तरी मला दिसत नाही आहे. बघूयात आता या चित्रपटामध्ये आपल्याला काय वेगळेपण जाणवतं, बघ या चित्रपटामधून काय चित्रपटाचे मेकर्स वेगळं जे आहे ते आपल्यासमोर मांडतात. तर ओव्हरऑल टीजर जो आहे याला मी मिक्सच म्हणेल, की खूप भारीही नाही आणि खूप कमीही म्हणता येणार नाही. तर तुम्ही आठ दोन पंच्याहत्तर हा चित्रपटाचा टीजर बघितला आहे का नाही, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.